नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त जे काही मला माझ्या लग्नाच्या आधी किंवा लग्न झाल्यावर ज्या ज्या रेसिपी शिकवल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण करतोय सिंधी सिंधी पद्धतीचं दाल पकवान. खूप छान टेस्टी बनतं आणि मेन म्हणजे हे आपल्या घरात असलेल्या साहित्यापासूनच बनवून तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे आपण आता डाळी घेतलेल्या आहे काही. इथं अर्धी वाटी मी चण्याची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ आहे, एक वाटी भरून पूर्ण अख्खे मूग आहे. आता हे आपल्याला भिजत घालायचे. सगळ्यात आधी आपण आता इथे मुगाची डाळ घेतोय, ती स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मग पाणी टाकून ते आपल्याला अर्धा तास भिजत घालायची. बघा इथे आता आपण मुगाची डाळ धुवून भिजत घातली मी. आता इथे आपण दुसऱ्या बाउलमध्ये अर्धा वाटी चण्याची डाळ घेत घ्यायची. सगळं वेगवेगळं भिजत घालायचं आपल्याला. हे पण आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून भिजत घालायची. बघा इथे आपण चण्याची डाळ पण भिजत घातली आहे. आता आपण इथे मूग घेतोय, एक वाटी मूग आहे. हे पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण पहिले मूग डाळ आहे ना कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. इथे मी पाणी सगळंच टाकलेली आहे. दोन पाण्याने छान आपण धुवून घेतलेली होती मूग डाळ. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, एक हिरवी मिरची, थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर आपल्याला याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला तिघी डाळी शिजवून घ्यायच्या आहे. बघा इथे आता आपल्या डाळी मस्त शिजल्या गेल्या आहेत. हे बघा मुगाची डाळ बघा अशी पाहिजे आपल्याला. तर इथे मी एक रवी घेते, त्याच्याने आपल्याला ही अशी थोडी घोटून घ्यायची, जास्त नाही घोटायची.
हे बघा, अशी घोटायची आहे. हे बघा, अशी थोडी हलकी अख्खी पाहिजे आपल्याला. मस्त अशी शिजल्या गेलेली ही डाळ. आता आता आपण चण्याची डाळ बघू. हे बघा, इथे आता आपली चण्याची डाळ पण शिजलेली आहे. बघा, अशी पाहिजे, अशी थोडी अख्खीची अख्खी पाहिजे. आपण इथे याला थोडं घोटून घेणार, जास्त पण नाही घोटायची. जर तुम्हाला जर वाटलं इथे तुमची डाळ खूपच घट्ट झालेली आहे तर थोडं गरम पाणी करून त्याचं व्यवस्थित असं हे करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण एक चमचा भाजलेले जिऱ्याची पूड टाकायची, त्याचबरोबर एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. जशी आमच्या इथं मिळते ना उल्हासनगरमध्ये, तशी पूर्ण परफेक्ट मी दाल पकवानची रेसिपी दाखवते तुम्हाला. हे बघा, आता इथे सगळं डाळी वगैरे मिक्स झालेले आहे, मसाले पण मिक्स झालेले ते. तर इथे मी एका साईडला तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला तडका करायचा आहे. इथं पाहू शकता तुम्ही, तूप मी छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हिंग टाकलेलं आहे. आता हे लगेच आपल्याला या डाळीमध्ये टाकायचं आहे. हे बघा, बघा असं डाळीमध्ये लगेच टाकायचं आपल्याला. आता ही आपल्याला दोन मिनिटासाठी उकळून घ्यायची आहे.
तर इथे आपली चण्याची डाळ पण तयार झालेली आहे. मूग डाळ तयार आहे, चण्याची डाळ तयार आहे. आता आपण तिसरी डाळ म्हणजेच अख्खे मूग कसे करायचे ते बघतोय. आता इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. याला आहे ना सिंधी लोक आहेत ना, प्रत्येक सिंधी लोकांच्या घरी असतं हे, याला शिपली बोलतात. हे आमच्याकडे खूप जुनं आहे. हे बघा, आता आपली ही मुगाची मूग अख्खे मूग असे शिजलेले ते थोडे असे पूर्ण आपल्याला त्याचा हे नाही करायचं आहे सूप सारखं. हे बघा, असे पूर्ण अख्खं राहू द्यायचे, थोडेसे शिजतील ना त्यावेळेस ते अजून मग थोडे मऊ होतील. मग ते म्हणजे भरपूर झालेले ते, पण आता अजून आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. या शिपलीला चांगलं गरम करून घ्यायचं. इथे मी तूप टाकते, भरपूर तूप टाकायचं. दोन ते तीन चमचे मी तूप टाकलेलं आहे. सिंधी जेवणांमध्ये भरपूर तूप द तेलाचा वापर केला जातो. इथे दोन चमचे हे सॉरी दोन वगळे एक पळी आपण तेल टाकतोय. त्याचबरोबर आता आपण इथे जिरं टाकायचं. इथे मी आता एक इंच अद्रक आणि पाच ते सहा लसूण ठेचून घेतलेले आहे, हे पण टाकायचं. आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. या तिखटवाल्या मिरच्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कितपत पाहिजे ते तुम्हाला. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा असा मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे. आता आपल्याला पूर्ण छान असा परतवून घ्यायचा आहे. सोनेरी होतो चांगला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तीन टमाटरची प्युरी घेतलेली आहे मी, हे मिक्सरला बारीक करून घेतलेले होते तीन टमाटर. मी इथे तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप दाखवतेय. तर इथे आपण थोडीशी हळद टाकायची आहे. आपण मूग शिजवताना पण हळद टाकलेली आहे. लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. इथं भाजलेले जिरे पावडर, धना पावडर, छान मिक्स करून घ्यायचं आता हे सगळं. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही जर इथे उल्हासनगरला किंवा ठाणे साईडला जर आलेत ना तर तुम्हाला हे अशा शिपल्या म्हणजे जे दाल पकवानचं जे क हे करतात हॉटेल म्हणा किंवा शे हे करतात त्यांच्याजवळ हे असे राहतातच शिपल्या. आणि हे ज्या डाळी आहेत ह्या सगळ्या शिपल्यांमध्येच बनवतात. चांगलं परतून घ्यायचं आहे, कच्चा अजिबात ठेवायचा नाही आहे. थोडा वेळ लागतो याला, पण एकदम मस्त टेस्टी बनते मग. तर इथे गॅस मी मध्यम केलेला आहे. आता हे जे आपण मूग शिजवले हे टाकून घेऊ. गॅस मोठा केला मी. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. तुम्हाला जर वाटलं हे खूपच घट्ट झालंय तर मग इथे तुम्ही गरम पाणी टाकू शकता. तुम्हाला जसं पाहिजे त्यानुसार तुम्ही घट्ट पातळ करून घ्यायचं.
आता आपल्याला काय करायचं, एक रवी घ्यायची, रवीच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे घोटून घ्यायचं आहे. घोटल्याने काय होतं की छान असे आपल्याला टेस्ट पण येते आणि एकजीव होतं सगळं. हे तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं असं करायचं आहे. पण लक्षात ठेवा, हे जे मूग आहेत ना हे अख्खे असे दिसले पाहिजे, पूर्ण एकदम मी मॅश नाही करायचं, पूर्ण बारीक नाही करायचं आपल्याला हे. असं आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं स्लो गॅसवर करते मी, बघू शकता तुम्ही. पूर्ण डिटेलमध्ये दाखवते मी तुम्हाला ही रेसिपी. ही मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेली रेसिपी आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त म्हटलं चला ही रेसिपी दाखवू. त्या पण खूप छान स्वयंपाक करायच्या, खूप सुगरण होत्या त्या पण, म्हणून मग म्हटलं चला आज ही रेसिपी दाखवू, तुमच्याबरोबर शेअर करू. इथे मस्त अशी आपली डाळ मिक्स होऊ राहिली. थोडा टाइम लागतो, दहा ते पंधरा मिनटं लागतात जास्तीत जास्त, त्याच्यावरती नाही लागत. बघा इथे आपली डाळ बनवून तयार झालेली आहे, मस्त झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा बटर घालते मी, त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला, आमचूर पावडर आणि कसुरी मेथी. ते सगळं आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनिटासाठी आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे, ते पण स्लो गॅसवरच, गॅस मोठा नाही करायचा. तुम्ही ही डाळ जेवढी स्लो गॅसवर कराल तेवढी छान टेस्टी लागते. हे बघा किती मस्त झालेली आपली डाळ, हिरवे मोगे बघू शकता तुम्ही. आता इथे आपली डाळ बनवून तयार झालेली आहे. आता आपण पकवान बनवायला घेऊ.
तर पकवानसाठी मी इथे दोन कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये मग तुम्हाला एक चमचा किंवा अर्धा वाटी हे टाकावं लागेल, रवा टाकावा लागेल. मग हे सेम प्रोसेस करायची. इथे मी मीठ टाकलेले चवीनुसार. आता इथे अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. त्या दोघांना पण आपल्याला हातावर चांगलं चोळून घ्यायचं आहे. बघा, असं चोळून टाकून द्यायचं आहे. तर त्याचबरोबर आपल्याला इथे मोहनसाठी तेल टाकायचं आहे. दोन चमचे तेल घ्यायचं, ते छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपल्या या मैद्याला पूर्ण तेलाचं मोहन लागलं पाहिजे. असं मिक्स करायचं आहे आपल्याला. हे पूर्ण असं छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चांगलं मिक्स झालेलं आहे. आता हे बघा, असं गोळा झाला पाहिजे, एकदम सहज होतं हे बघा. म्हणजे मग आपलं हे जे तेल टाकलंय मोहनाचं ते छान आपल्या मैद्याला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून जास्त घट्टही नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचं आपल्याला हे पीठ. असं मळून घ्यायचं आहे पूर्ण. खूप कमी पाणी लागतं आणि तेवढे टेस्टी पण लागतात हे खायला. तुम्ही हे मैद्याच्या ऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठ पण वापरू शकता. गव्हाचं पीठ पण त्याच्याने पण चांगले येतात, पण इथे तुम्हाला मी दाखवण्यासाठी मैदा वापरलेला आहे. तर नॉर्मली आम्ही घरात बनवतो तेव्हा मी गव्हाच्या पिठाचंच करते. हे बघा, इथे आपलं पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. आता हे दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊ आपण. आता आपण इथे असे बारीक कांदे कापून घेतलेले आहे. हे बघा, असे बारीक पातळ उभे कांदे कापून घेतलेले आहे. हे जे आहेत ना, हे आपल्याला पकवानवर वरती टाकण्यासाठी लागणार आहे. त्याच्यामध्ये मी आता गरम पाणी टाकतेय, म्हणजे मग काय होईल की त्याचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये आता साधं मीठ टाकते, चवीनुसार साधं मीठ, थोडंसं काळं मीठ, दोन हिरव्या मिरच्या आणि लिंबू. हे आपण साईडला ठेवून देऊ. आता हे इथे चटणी करायची आता आपल्याला. चटणीसाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या हिरव्या मिरच्या, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार. कोथिंबीर, एक मूठ भरून पुदिना, जिरं, अर्धा इंच अद्रक, थोडासा कांदा आणि लिंबू. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. काळं मीठ पण टाकायचं थोडंसं. आता हे आपल्याला पहिले असंच दळून घ्यायचं आहे, मग नंतर थोडंसं पाणी टाकून पुन्हा दळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपली चटणी <coughs> बनवून तयार झालेली आहे. बघा मस्त झालेली, कलर पण किती छान आलेला आहे. आता आपण पकवान घ्यायला पकवान बनवायला घेऊ. त्याआधी ना हे पीठ एकदा दोन ते तीन मिनिटासाठी छान मळून घ्यायचं. बघा असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी एकीकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण पकवान करायला घेऊ. इथे मी असा एवढा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा लहान मोठा, जेवढा मोठा पाहिजे पकवान तेवढा मोठा लाटून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ चांगलं भिजलंय, त्याच्यामुळे काय आपल्याला इथे काही लावायची पीठ वगैरे लावायची गरज नाहीये. जर वाटलं तुम्हाला तर मग थोडा मैद्याचा हात लावायचा. असं लाटून घ्यायचं आहे पूर्ण आपल्याला हे.
बघा मी इथे लाटून घेतलेला आहे, आता तळायला घेते. हे बघा आता आपण हे तळून घेऊ. हे बघा आपल्याला हे असं सर्वीकडनं मस्त असं गोल्डन होसर तळून घ्यायचं आहे. हे बघा खूप छान क्रिस्पी बनतात. आमच्या इकडे काय करतात माहिती का, हे लोक जे ठेल्यावाले असतात ना ते काय करतात, गाड्यावाले, हे जे पकवान आहे ना हे रात्रीच बनवून ठेवतात, सकाळी फक्त मग डाळी बनवायचं काम राहतं त्यांना. हे बघा किती छान मस्त असे आपले पकवान बनवून तयार आहे, बघू शकतात. आता इथे ऑलमोस्ट आपलं सगळं तयार झालेलं आहे, डाळी तयार आहे, पकवान तयार आहेत, चटणी वगैरे सगळं तयार आहे. आपण इथे बघितलं मस्त छान असं आपलं दाल पकवान बनवून तयार झालेलं आहे. मी इथे परफेक्ट असं दाल पकवान तुम्हाला दाखवलेलं आहे. काही जण फक्त चण्याची डाळीचं बनवतात, काही जण चण्याची डाळ किंवा मुगाची असं पण बनवतात, पण हे आपण इथे उल्हासनगरमध्ये जर आलात तुम्ही तर अशा पद्धतीचे तुम्हाला दाल पकवान भेटतात, खूप छान टेस्टी लागतात. आणि इथे मी जे चटणी वगैरे दाखवली आहे ती पण ह्याच पद्धतीची असते. सेम सगळं आपण इथे उल्हासनगरमध्ये जसं भेटतं तसंच मी इथे बनवून दाखवलेलं आहे. जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.